आवाज आला पाहिजे कानावर खायचं.
हा एक साप आलेला आहे आणि मित्रांनो, हा लोकवस्तीत आलेला आहे आणि हे कुच्ची गावच आहे. ह्या गावात एका झाडावर आलेला आहे आणि तो अशा रीतीने आपण रेस्क्यू करायचा आहे. बघूया तो कोणत्या जातीचा आहे.
हा ती पोरं आली सांग, मी यांना फोन करून बोलवून घेतो. झाड आहे.
लोक मोठी आहेत आम्ही.
युट्यूबला जाते बघा, शूटिंग होती फार.
वर जाऊ की जरा.
ए, सौर्या, झाडावर
हो पडला, हो बाबा पडला. काठी जाणार नाही, वर जायचं, वर जायला लागणार.
वर कोणतरी जाणार आहे का? मी धरतोय खाली, साप आला की देवता जाय त्याला खाली घ्यायचं ना. जा तुला ते तिथं जा, हाताने तिथं जा आणि खाली पड. हा निलेश वर जा आणि नुसते दिवस तिला खाली पडली ना मी धरतो वर, तू येणार आता.
खाली पडायची का माझ्याकडे?
मी इथंच आहे. नाही येत, जा तू वर. तिथं दिवस तू जा, भिवू नका, मी आहे ना तुला, जामीन आहे ती.
अरे बाबा नो, हे करू नका.
रोज लय गोळा झाला. सावकाश सावकाश जा. ए नाही रे निलेश, भिवू नको. सौर्या जरा काठी दे. करू बंद कर बंद. ए हिथनं हिथे दे. कुणीकडे जातोय बघ रे. येऊ दे, येऊ दे, थांब थांब, येऊ दे. थांब, येऊ दे निलेश, येऊ दे, येऊ दे निलेश, येऊ दे.
डांबर येते बा, डांबर.
डांबावर येऊ दे. ए, ते माझी हुक आण.
ओ डांबर आली बा, डांबर.
हुक आण, हुक आण.
अशा रीतीनं मित्रांनो गोल्यान धामीन धरलेले आहे. इकडे इकडे. आणि इकडे मित्रांनो आपला गोल्या म्हणून सर्प मित्र आहे. त्या सर्प मित्रांनो ही धामीन रेस्क्यू केलेली आहे पळून आणि अशा रीतीने त्याचं प्राण वाचवलेलं आहे. ह्या गोल्या या सर्प मित्राचं लाखदा अभिनंदन. आणि तो थोड्याच वेळात गाडीची पिशवी आणा, त्या गाडीची पिशवी तिकडे सगळ्यांचा कर फार. आणि अशा रीतीनं हा धामण बिनविषारी साप आहे, तो झाडावर लोक वसतात. पहिला कोणी बघितला?
मी धरतो की मी धरतो की हातात ये.
बबल्यान बघितलं.
मी धरतो मी धरतो तुझ्या.
कोण मावशी जरा मोर ए, सरक जरा इकडे इकडे. मित्रांनो या मावशीने बघितला, त्या झाडावर चढलेला घरातनं बघितलं. आणि असे साप जरी लोक वस्तीत आले, ए असे जरी मित्रांनो लोक वस्तीत साप आले तर आज सापांची गरज आहे. मावशी हा बिनविषारी साप आहे, हा बिनविषारी साप आहे.
साप आहे का धामी नाही?
आणि मित्रांनो सापच आहे पण धामण आहे, तरी काही धरल्या पोरांनी बघा, हा विषारी नाही आहे साप, बिनविषारी साप आहे.
धामी नाही. हा, धामी नाही.
आणि अशा सापाला कुणी मारू नका, त्वरित सर्प मित्राला बोलवा आणि त्याचं प्राण वाचवा. आणि आपल्या गोल्याचं हे वर बघ मुंडकं, गोल्याचं हजारदा ताणून साप धरलेला आहे. आणि हा व्हिडिओ लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
कुणाचा आहे पोर? हे नाही काय कुवाड.
आणि अशा रीतीनं हा साप शिवाजी चौकातले सर्पमित्र भरपूर आलेले आहेत त्या सापाचे प्राण वाचवण्यासाठी.